मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, काही व्यक्ती आपल्या आजूबाजूला राहतात, तर सर्वच व्यक्ती आपले चांगले चिंतत असतात किंवा आपल्याबाबत चांगलाच विचार करत असतात असे मात्र नक्कीच नाही. काही काही व्यक्ती आपल्याबाबत खूप वाईट विचार करत असतात, घाण विचार करत असतात किंवा आपण मनातून खूप तुटून जावे, मनातून खूप निराश व्हावे, दुःखी व्हावे, उदास व्हावे असे सदोदित प्रयत्न करत राहतात. मग मित्रांनो, अशा व्यक्तीवर आपण चिडतो, अशा व्यक्तीवर रागावतो किंवा अशा व्यक्तीला आपण चांगले सुद्धा समजत नाही. मित्रांनो, अशाच पद्धतीने समोरचे व्यक्ती खूप वाईट बोलून आपल्याला तोडत असतील किंवा मनातून हे तुटून जावे असे वाटत असतील तर नक्कीच काय करावे हा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो.
मित्रांनो, अशा वेळी आपण शांत राहावे, अशा वेळी आपण चुपच राहावे, कारण समोरचा व्यक्ती बोलतो आहे याची जाणीव आपल्याला होते आहे. अशा प्रसंगी आपण जर प्रतिक्रिया द्यायला गेलो तर आपण सुद्धा त्यांच्यासारखेच होऊन जाऊ किंवा आपल्याकडून त्यांचे नुकसान होऊ शकते, त्यांच्या मनाला दुखवणारे शब्द आपल्याकडून निघू शकतात. म्हणून इतर व्यक्ती जर बोलत असतील तेही आपल्याला तुटण्यालायक, तर नक्कीच त्यावेळी शांत राहावे आणि असे समजावे की आपल्याला त्या व्यक्तीच्या शब्दांना बळी पडायचे नाही, कारण ते शब्द त्या व्यक्तीचे आहे, त्या व्यक्तीची ती भावना आहे, त्या व्यक्तीचे ते विचार आहे, त्या व्यक्तीची ती मानसिक स्थिती आहे, मनाची स्थिती आहे. त्याच्यात आपण का शिरावे याचा विचार आपण केला पाहिजे. मित्रांनो, असे जर आपण करत राहिलो, प्रतिक्रिया देत राहिलो तर नक्कीच त्यामध्ये आपले नुकसान होते, आपला वेळ जातो, आपली मानसिक स्थिती ही हरवल्या जाते, स्थिरपणा हा कमी होतो. म्हणून नक्कीच अशा वेळी आपले चांगले कर्म, उचित कर्म, जाणीवपूर्वक कर्म करत राहणे हाच उचित आणि योग्य मार्ग आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.